बापरे, किती भांडे पडलेत हे. जर कधी आपण कधी नाश्त्याला वगैरे काहीतरी वेगळं काहीतरी बनवत असेल ना, तर त्या दिवशी भांडे बघायचे. एवढे भांडे असतात, एवढा किचनमध्ये राडा असतो ना, काय खरं नाही. तर एवढे सगळे भांडे आता मला घासायचं आहे. सोबतच चहा ठेवलेला आहे इथे. आणि आता अगोदर भांडे घासणार आहे, नंतर मग बाकीचं सगळं करणार आहे. तर चला या चहा प्यायला संध्याकाळचा. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आता गुड मॉर्निंग, सकाळची वेळ झालेली आहे. मी सकाळचं लागलेलं आहे स्वयंपाकाला. तर आता सकाळ सकाळ मी बनवत आहे सुकटची चटणी. तर आता एक नवीनच टेन्शन सुरू झालेलं आहे माझ्या मागं. तर ना आता आई आणि पप्पा चाललेले आहेत गावाला, सासूबाई सासरे चाललेले आहेत गावाला. तर त्याच्यामुळे ते म्हटले की नका, तुम्ही जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही जातो पुढे. आणि मुलांचे इकडं सुट्ट्या अशाच वेस्ट चाललेल्या आहेत आणि इकडं परत खूप ऊन आहे, मुलं फिरतात इकडं तिकडं, त्यांचे मित्र पण सगळे गावाला जायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे ते सॅड झालेले आहेत. आणि आम्हाला पण जाणं होत नाही आहे लवकर, त्याच्यामुळं पण ते म्हणजे नाही का घरातच सारखं एवढ्या गरमीत घरातच बसायचं, खेळायला नाही ना काय नाही, सुट्टी लागूनसुद्धा काही उपयोग नाही. तर त्याच्यामुळं ते म्हटले की आम्ही वेदांतला घेऊन जातो. तर हे जेव्हा वेदांतला विचारलं तू जास म्हणजे तू येशील का म्हणून, आईने विचारलं येशील का म्हणून, आपण तिकडं राहू आणि नंतर मग मम्मी पप्पा येतील. तर मग तो तो कशाचा विचार नाही केला, काय नाही केला, डायरेक्ट म्हणला हा मी पण येतो. आणि हे सगळं बघून मला टेन्शन आलं की कारण त्याला आम्ही कधीच सोडलेलं नाही एकटं, कधीच नाही कुठं राहिलेला, आम्हाला सोडून कुठंच नाही राहिलेला. जरी क पप्पा जरी त्याचे कामाला गेले असले ना तरी शंभर वेळा फोन करून विचारेल, पप्पा तुम्ही कधी येणार आहे? आणि मला पण शंभर वेळा सांगेल की मम्मा पप्पा कधी येणार आहेत, कधी येणार आहेत. कधीच नाही आमच्याशिवाय राहिलेला तो. आणि आत्ता जर असं जर म्हणजे त्याला गावी न्यायचं आणि आम्हाला अजून एक महिनाभर टाईम आहे जायचं म्हटलं तर, तर इतक्या दिवस तो राहील का हे मला टेन्शन आहे. आणि आता सध्या तर तो नादवला आहे, जायचं जायचं मला मम्मा आईबरोबर जायचं आहे, बाबांबरोबर जायचं आहे. आणि असं जरी बोललं असलं तरी तिथं कोणच नाही आहे कर्जतमध्ये आता सध्याला, कोणच नाही आहे ना काकू आहे ना अंकल आहे ना रुपाली आहे ना पोरी आहेत, कोणच नाही आहे. मग हा राहणार कसा काय? एवढ्या मुलांच्यात हा खेळतो वगैरे, तरी पण सारखं येऊन जाऊन पप्पांचा ह्याचा विषय विषय असतो, फोन करत असतो, आमचं सारखं हे करत असतो. तर मग ह्यो राहणार कसा तिथं, असं मला टेन्शन येतं आहे. आणि दुसरीकडनं आईचं आणि पप्पांचं चालू आहे की त्याला आम्ही नेतो, तो आमच्यापाशी राहील, असं सांभाळायला ते सगळं जीवाच्या पलीकडं सांभाळतील, सगळ्यात जास्त लाड करतील. पण आता तो राहायला तर पाहिजे ना तसा. आणि जर यायचं म्हटलं तर जायचंच म्हटलं, ला रात्रीचा रडायला लागला तर मग काय करणार? कारण त्याला ना पप्पांशिवाय झोप येत नाही, माझ्याशिवाय झोप येत नाही. मग तो कसा करणार आहे ह्याचं टेन्शन आहे. आणि जर परत चल म्हणला इकडं आम्हाला जायचं मला यायचं आहे म्हणून, मग काय सारखंच ये जा ये जा ये जा करायचं का? आणि जरी आम्हाला म्हटलं तरी मग ह्यांना ह्यांना पण सुट्टी नाही आहे लवकर यायला, तर मग आता काय करावं तेच कळा नाही मला. मला असं वाटतं आईंनी त्याला म्हणायलाच नव्हतं पाहिजे की तू येतो का आमच्याबरोबर, असं त्याच्याकडे विषयच नव्हता काढायला पाहिजे. पण आता आईंना पण तेच टेन्शन येतं की बाई ह्यो राहील का तिथं. आता आपण तर म्हणलोय चल म्हणून, पप्पा म्हणतात, बाबा म्हणतात, सगळे म्हणतात चल, आणि आमच्या दोघांचं असं चाललंय की तो राहणार नाही असं तसं. आणि जायचं असलं तर जा, असं काय वाटत नाही आम्हाला, पण तो राहील नाही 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 राहील असं होते. तर समीक्षा गेल्या वेळेस गेली होती आईंबरोबर, थोडे दिवस होती ती, एक आठ दहा दिवस, पण सात आठ दिवस होती, पण तरी पण ती तिचं चाललेलं की मम्मा कधी येणार आहे असं तसं, पण ती राहिली छान. पण वेदांतचं तसं नाही आहे, वेदांत अजून कधीच नाही गेलेला, तो आम्हाला सोडून राहायलासुद्धा नाही, त्याच्यामुळं मग त्याचं टेन्शन येतं वेगळंच. मग असं वाटतंय की आईने उगाच बोललं त्याला की तू येतो का, नादवून ठेवल्यामुळे लहान मुलांना कसं वाटतं की नादवल्यामुळे त्यांना असं वाटतं की हा आता मी राहील. पण एक दिवसाचा नाही हा प्रश्न, हा प्रश्न पूर्ण महिनाभराचा आहे आणि आमचं जाणं होतंय नाही होत असं आहे, त्याच्यामुळं मग आम्हाला पण टेन्शन. आता काय करायचं हेच मला कळत नाही आहे. तर आईने नादवायला नव्हतं पाहिजे असं मला <laughs> वाटतंय, पण आता त्यांचे पण आजीचं जीव आहे, त्यांना वाटत असेल की इथं कोणच नाही, त्याच्यामुळं आपला आपल्याबरोबर न्यावं त्याला. पण आता काय करणार, मला आता त्याचं टेन्शन आलेलं आहे की काय होईल आणि काय नाही. आता रडला नाही म्हणजे झालं. आणि आम्हाला इथं करमल का नाही काय माहिती, तो जसा आम्हाला सोडून राहिला नाही तसं आम्ही पण त्या वाचून राहिलेलो नाही आहे, त्याच्यामुळं आम्हाला पण करमत नाही आहे. माझे मिस्टर पण म्हणतात कशाला उगाच त्याला लावते, तर मी म्हटलं मी नाही लावते, तो स्वतःच चाललेला आहे, तर आता मी तरी काय करणार आहे की नाही. तर आता नाही म्हटलं तरी मग तिकडून आता आजी आजोबा आहेत म्हटलं, तिकडून त्यांना रागवा येणारच की आम्ही काय सांभाळणार नाही का व्यवस्थित. सांभाळण्याचा प्रश्न नाही आहे इथं, पण असं नाही का की तो राहील का नाही, परत त्यांना त्रास देईल, असा एकटा एकटा बसेल, रडन, त्यांना त्रास देईल, परत चल म्हणून, तर मग काय करायचं, अशी गोष्ट आहे. बाकी काय नाही, नेलं तरी ते त्यांचे आजी आजोबा आहेत, सगळं आमच्यापेक्षा जास्त चांगले सांभाळतील ते, पण आता ही अशी गोष्ट आहे. तर चला स्वयंपाक करते, सकाळचा चटणी वगैरे झालेली आहे, चपात्या करते, अजून कोण उठलेलं नाही आहे, आता नाश्ता करायचा लगेच. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.